नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, तुम्हा सर्वांना क्रिकेटमधले सचिन तेंडुलकर माहिती आहेत, पण तुम्हाला माहिती आहे का आमच्या वसईमध्ये शिल्पकलेतील सचिन आहेत, सचिन चौधरी सर. त्यांचं तब्बल 6वं सोलो प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये भरणार आहे. जहांगीर आर्ट गॅलरी, तुम्ही बरोबर ऐकलं, जिकडे प्रदर्शन भरण्यासाठी किंवा भरवण्यासाठी शिल्पकारांना आणि कलाकारांना बरीच वाट पाहावी लागते. पण आमच्या सचिन सरांचं तब्बल 6वं प्रदर्शन भरणार आहे. ते कधी आहे आणि काय आहे त्याविषयी सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आज आम्ही खुद्द सचिन चौधरी सरांच्या घरी आलेलो आहोत. त्यांना आपण भेटणार आहोत, त्यांचा स्टुडिओ पाहणार आहोत आणि त्यांच्या प्रदर्शनामध्ये कोणती शिल्प असणार आहेत ती देखील आपण पाहायचा प्रयत्न करणार आहोत, त्याविषयी अधिक जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत सचिन चौधरी सर. सर नमस्कार, कसे आहात?
नमस्कार, नमस्कार. Yes, first class. या या या. आपलं स्वागत आहे.
मंडळी धन्यवाद. मंडळी, सरांच्या अंगणामध्ये, ओटीवरती, घरामध्ये सर्व ठिकाणी कलाकृती इकडे भरलेल्या आहेत सर्व. आणि काही कलाकृती आपल्याला समजतात, काही कलाकृती आपल्याला समजत नाहीत. नक्की ते काय आहे, त्यामागे काय भावना आहेत, ते सर्व आपण सरांकडून जाणून घेणार आहोत. मंडळी, तुम्ही एक अद्भुत आकाराचं, म्हणजे मला तर ही कातर वाटते आणि तिचा एक हात जो आहे तो जरा बेंड झालेला आहे, हे मला असं दिसतंय. पण सर नक्की ह्यामध्ये काय बघताय ते आपण जाणून घेऊया.
हे शिल्प बनवताना हा विचार केला होता की माणसाचा जसा जन्म असतो तसा मृत्यू पण असतो.
हा, बरोबर.
जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषान दर्शन. म्हणजे माणूस जर हा विचार करेल, एक दिवस मला मनुष्य जन्म मिळालेला आहे त्याचा मला विचार करायचा आहे आणि एक दिवस मला इथून जायचं आहे, तर हा विचार माणसाकडे जर असेल ना तर त्याचं जीवन बदलायला लागते.
हा हा हा,
ह्या विचाराच्या आधारावर आपण आता केलेल्या आहे. त्याच्यामध्ये अशा रेड वेन्स येणार आहेत, ह्याच्यामध्ये ब्लॅक कशा वेन्स येणार आहेत.
अच्छा,
आणि हे आपल्याला प्रदर्शनात बघायला मिळणार.
हां, प्रदर्शनात बघा.
बघायला मिळणार प्रत्यक्ष. ओके, आणि हे पूर्ण व्हायचंय म्हणजे अजून त्यामध्ये?
हां, आता ह्याच्यामध्ये त्या इंडिकेट करतील, ह्या लाईव्ह इंडिकेट करतील रेडमध्ये आणि ह्या ब्लॅकमध्ये इंडिकेट करतील.
हा, ओके, अच्छा, ओके, अच्छा, म्हणजे ही जिवंत व्यक्ती आणि ही एक त्याची मान अशी.
हा जिवंत आहे. हा आणि हा Yes yes yes.
Okay, थोडं थोडं समजू लागलंय.
<laughs>
अच्छा, इकडे देखील छान तुम्ही दोन झाडांच्या मध्ये बसण्यासाठी छान केलेलं आहे.
हां
म्हणजे कलाकारांच्या घरी काय काय वस्तू तुम्ही बघताय. साधा बसण्याचं हे बाक आहे, पण ते देखील किती छान वाटतंय बघा.
हां.
अनिशा, हे रांजण बघ. तर एवढे मोठे रांजण कशासाठी आहेत?
हे गार्डनमध्ये आपण एक्सक्लुझिव्ह झाडं असतात काही अशी, ती झाडं लावण्यासाठी हे करतात.
हा हा, अच्छा, ओके. मग ही तुम्ही स्वतः स्टुडिओमध्ये बनवलेली आहेत?
हां, आपल्या स्टुडिओ.
अच्छा, म्हणजे स्टुडिओ मंडळी किती मोठा आहे आणि तिकडे काय काय आहे ह्याविषयी आमची उत्सुकता आता वाढते.
अरे बापरे!
तर आता आपण आत जाऊया आणि बघूया शिल्प काय आहेत आतमध्ये ती, आणि मग नंतर स्टुडिओमध्ये जाऊया.
या.
या बघा, घर किती छान सजवलेलं आहे घर. सर, ही जिवंत आहेत ना?
हो ना.
खरी आहेत ना?
हो हो.
वा, हे बघ अनिशा.
हा तोच म्हणजे नॅशनल अवॉर्ड जो मिळालेला जो मार्बल आहे ना, त्याच्यातला हा मोठा आणि त्यातला खालचा भाग होता दुसरा लहान, असा एवढा मोठा स्टोन होता तो.
हा, अच्छा, ओके.
मग हा काळा तुम्ही वेगळा केलाय का दगड?
नाही, तो पॉलिश केला की काळा होत जातो.
म्हणजे हा अखंड एकच दगड आहे तो.
वन पीस आहे ना, वन पीस असते ते,
ओके. हा
आणि जेवढं पॉलिश करतील तेवढा हो.
तेवढा तो ब्लॅक होत जातो.
मंडळी, सरांना मला वाटतं
हा, नॅशनल
2019 साली राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. ते शिल्प देखील आपल्याला बघायला मिळणार आहे, तर आपण ते बघूया. पण त्या अगोदर हे बघा, हे काहीतरी वेगळ्याच प्रकारचं शिल्प इकडे दिसतंय. शिल्पच म्हणतात का ह्याला?
शिल्पाचं आहे.
आणि हा काय फॉर्म आहे, म्हणजे हे काय आहे, मटेरियल काय आहे?
आपण ह्याला हे MS म्हणजे लोखंड म्हणतात ना, तेच आहे.
लोखंड आहे का? अच्छा,
हां, म्हणजे नॉर्मली हे पार्ट आहे ना ग्रिलमध्ये वापरले जातात, पण आपण त्याच्या स्कल्पचरमध्ये वापरले.
हा, ओके. मग हे तुम्ही ऑर्डर करता त्याप्रमाणे ते बनवून तुम्हाला देतात वगैरे असं आहे का?
हां, नाही, मार्केटमध्ये सहज अवेलेबल असतात ते.
अच्छा, अवेलेबल आहेत. आणि हा बॉल वगैरे,
हे बनवलं आपण सगळं बनवलं.
अच्छा, हे सर्व बनवलेलं आहे.
तर बॉल आपण हां, आता याच्यामध्ये फक्त ते रेनबोचे हे येणार आहेत, कलर्स येणार आहेत.
अच्छा, हे पूर्ण झालेलं आहे का? हा, ओके ओके, वा छान. जाऊया. ओके. हा, इथे बरीच शिल्प आहेत आपल्याला दिसतंय.
हे बघा ना.
आता एक महिला त्यामध्ये पहुडलेली आहे असं काहीतरी वाटतंय.
हे जे शिल्प आहे ना, हे
पण हे
हा
शिल्प आपल्या वसईमध्ये तो फॉर्म जो आहे ना शिल्पाचा, हा वसईमध्ये सतत नजरेत येतो की वसईची प्रसिद्ध केळी आहे.
हा हा,
आपण केळीच्या बागात जेव्हा जातो तेव्हा ते तिथे सगळे केळीची केळफुलाचे पडलेले असतात.
बाहेरचं आवरण असते ते.
हां,
हा, अच्छा, ते आहे ते. हा हा हा
ते पाहून मग ते हे शिल्प सुचलं की ह्या शिल्पाचा पण एक नंतर कन्सेप्ट असा वाटतो की एखाद्या गोष्टीला प्रोटेक्टेड जो असतो ना तो निर्भय असतो, म्हणून तो त्याच्यामध्ये फॉर्म जो आहे तो निवांत आहे आणि त्याला एक कसलं प्रोटेक्शन आहे.
हा, ओके. हा, अच्छा, त्यामुळे कशी शांत झोप लागली असं वाटतंय.
शांत आहे. हा,
हा, ओके. आणि सर हे शिल्प,
हे शिल्प जे आहे हे ब्लॅक मार्बलमध्ये असून हे ह्यालाच नॅशनल अवॉर्ड मिळालेलं आहे हे शिल्प.
अच्छा, ह्यालाच नॅशनल अवॉर्ड. मंडळी, तुम्ही नॅशनल अवॉर्ड ज्याला मिळालेला आहे ते शिल्प प्रत्यक्ष पाहताय. आणि हा देखील एकच अखंड दगड आहे.
हा, अखंड दगड आहे आणि त्याची क्वालिटी अशी आहे की त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे 4 प्रकारचे टोन तुम्ही एकाच माध्यमात मिळवू शकता.
हा, अच्छा, म्हणजे थोडक्यात आता माझ्यासारख्यांना ज्यांना समजत नाही, 4 टोन म्हणजे 4 वेगवेगळे रंग किंवा काहीतरी करू शकतो आपण.
असा. हां हां हां, म्हणजे आता समजा आता ब्लॅक एकदम डार्क आहे, त्याच्यानंतर थोडा लाईट, थोडा लाईट, अजून लाईट, असे शेड्स मिळू शकतात.
हा, ओके. मग इकडे आपल्याला 3 दिसत आहेत.
3 दिसतात. तर अजून आणखीन आपण बारीक मायन्युटली केलं तर तुम्हाला इथे पण थोडासा वेगळा टोन दिसेल.
ओके, मला वेळ लागेल.
<laughs> नाही नाही, असं काही नाही.
हा अनिशा, <laughs> हे देखील खूपच सुंदर शिल्प दिसतंय.
हे लाकडामध्ये आहे.
हा, एखादी महिला उभी आहे की काय असं मला प्रथम दर्शनी वाटलं. आता त्यामागे काही वेगळी भावना देखील असू शकते.
हे
इकडे देखील एक छान शिल्प दिसतंय आपल्याला.
हा देखील लाकडाचा एक अखंड ओंडका असेल का?
हां, हां, हा पीस आहे ना, हा पीस फक्त वेगळा आहे एक पीस.
हा. अच्छा.
हे पण तेच कन्सेप्ट आहे की मला कोणतरी सांभाळतो, प्रोटेक्टेड जो असतो तो निर्भय असतो. आणि आपण देवाचं प्रोटेक्शन जरा फील करायला लागलो की मग आपल्या जीवनामध्ये ना एक रस तयार होतो चांगला आणि माणसाची भीती निघून जाते महत्वाची.
हा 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 बरोबर. हा, बरोबर. मंडळी, सरांना बरेच अवॉर्ड मिळालेले आहेत. ते काही अवॉर्ड तुम्ही इकडे बघू शकता. आणि ललित कला अकादमी जी भारत सरकारची आहे, त्यामार्फत सरांना एक सर्टिफिकेट तिकडे दिलेलं दिसतंय. आता आपण इकडे पुढे जाऊया. इकडे देखील बरीच शिल्प आहेत जे आता आपल्याला दिसतंय ते वरती हे ब्रॉन्झ आहे का हे?
हो. हां, हां, हे ब्रॉन्झ आहे.
आणि हे जी खाचा आहेत त्या तुम्ही स्वतः तयार केल्या, दगड तसा नव्हता तो.
हां, दगड नव्हता. त्याला आपण थोडासा असा ओल्ड जी अशी बुक्स असतात किंवा ओल्ड काहीतरी आपलं हे पुराणात वस्तू आहेत, हां, मग त्याचे पेजेस आहेत असं दाखवलं आहे.
हा हा, ओके, पुराणासारखं काहीतरी आहे ते. हा, आणि ही व्यक्ती म्हणजे जे चेहरा आहे ते काय आहे?
त्याचा असा कन्सेप्ट आहे की आपली जी बुद्धी आहे ही बुद्धीला आपण श्रेष्ठ विचारात जर ठेवलं तर तिला अंकुर फुटू शकतात.
हा हा. ओ,
हा शिल्पाचा म्हणजे बुद्धीला मेधेत रूपांतर करायचं.
हा,
किंवा पुस्तकातून
हां, म्हणजे त्याच्यातून आपल्याला मिळते ना, म्हणजे आपण ज्ञान घेतो किंवा कुठेही अशा ग्रंथातनं किंवा अशा आपल्या ह्याच्यातनं आपण ज्ञान घेतो आणि म्हणजे ते जे आपण जर श्रेष्ठ ज्ञान, आता बाहेर खूप आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ऐकायला असतात, पण श्रेष्ठ ज्ञानात जर तुम्ही त्याला भिजवत ठेवली तर ती हे होऊ शकते.
पुस्तकातून आपल्याला मिळते. हा, बरोबर. हा, वा. हा हा हा, अरे वा. हा,
हे
हां,
ओ, हे तर हे अद्भुत दिसतंय आणि महात्मा गांधी दिसतायत आम्हाला ह्यामध्ये. ही नक्की काय कॉन्सेप्ट आहे सर?
हे शिल्प जेव्हा बनवायचा विचार केला त्यावेळेला हा विचार डोक्यात होता की मी माणूस आहे तर माणसाजवळ काही क्वालिटीज असल्या पाहिजे.
हा,
तर सगळ्यात पहिली क्वालिटीज म्हणजे कृतज्ञता.
बरोबर. हम्म
ही जर माणसात जर नसली तर तो माणूस नाही.
हम्म बरोबर.
म्हणून हा एक फॉर्म घेतलेला आहे. तो सकाळी उठता उठताच पहिलं देवाचं स्मरण करतो हात बघून.
हा, अच्छा.
मध्ये वेन्स येणार आहेत आणि त्याला म्हणजे असं रेड कलरच्या वेन्स असणार आहेत त्या, म्हणजे डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत माझ्या शरीरात जो रक्ताचा संचार सुरू आहे तो मी नाही करत, तो करणारा कोणतरी आहे.
हा हा हा
माझ्या आत राहून माझा सगळा मेटाबॉलिझम चालवतो.
हा, बरोबर.
माझ्या शरीरामध्ये इतक्या काही देवानी शक्ती भरल्यात, त्याच्यातली मी थोडा जरी त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर माझं जीवन बदलणार.
हा हा हा, ही कॉन्सेप्ट आहे.
आणि हे पूर्ण लोखंडाचं.
हां, हे लोखंडामध्ये आहे.
आणि महात्मा गांधीच आहेत ना?
नाही, मी स्वतःचं माझं स्वतःचं सेल्फ फोटो काढून काम केलं.
असं काही नाही. अच्छा, हो, हा, कारण हे बॉल्ड आहेत त्यामुळे असं वाटतंय.
फक्त केस वगैरे मुद्दामून नाही असं ते जरा थोडंसं हे केलं, म्हणजे माझं कॅरेक्टर यावं असं नाही, एक फिगरचा स्टडी दिसावा म्हणून मी माझे स्वतःचे फोटो काढून बाजूला लावले की ॲनाटॉमिकली ते प्रॉपर असावं त्याच्यासाठी.
हा हा, अच्छा. हा, बरोबर बरोबर. ही ऑलमोस्ट लाईफ साईज पेक्षा मोठं आहे थोडस.
हा, मोठा आहे, मोठा आहे, लाईफ साईजपेक्षा पुढे, म्हणजे जवळजवळ हा त्याचा हेडच 1 फुटाचा आहे.
हा, मोठं आहे. हा,
नॉर्मल आपण 5.5-6 फूट वगैरे असते.
मंडळी, हे शिल्प इकडे बघून, हे पूर्ण नाहीये पण इकडे बघून आम्ही मेस्मराईज झालेलो आहोत. हे पूर्ण होईल तेव्हा ते प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, तर चुकवू नका हे शिल्प आणि अशी बरीच शिल्प जी प्रत्यक्ष पाहण्यात मजा आहे.
आणि कधी आहे प्रदर्शन? कधी आहे?
हा सर, त्याबद्दल सांगा ना.
आपलं हे प्रदर्शन 4 नोव्हेंबरपासून जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये असणार आहे आणि 10 नोव्हेंबरपर्यंत असणार.
हा,
ते सकाळी 11 वाजल्यापासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंतच्या वेळेत आपण पुणे येऊन पाहू शकतो, हे प्रदर्शन भेटू शकतो.
आणि तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला मिळेल. ज्या पद्धतीने सर बोलतायत, मला वाटतं तुम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटलंच पाहिजे. जशी त्यांची शिल्प सुंदर आहेत तसे सरांचे विचार देखील सुंदर आहेत. प्रत्यक्ष भेटा. वसईकर असाल, वसईकर नसाल, मुंबईमध्ये असाल तर नक्की या प्रदर्शनाला भेट द्या. मला वाटतं तुम्हाला शिल्पांसोबतच एक सुंदर व्यक्तिमत्व देखील अनुभवायला मिळेल. तर संधी चुकवू नका, नक्की जा. तुमच्या ऑफिसमधनं वेळ काढून जा, अर्धा दिवस सुट्टी टाका, काहीही करा, पण हे प्रदर्शन चुकवू नका. आता आम्ही जातोय स्टुडिओमध्ये. ओके, जाता जाता अजून एक आपल्याला हा लाकडाचा, म्हणजे हे पूर्ण झाड होतं का?
हां, हा म्हणजे असा एक ओंडक्याचा ओंडका आहे, तो मध्ये थोडासा पोकळ सुद्धा होता.
ओंडका होता. हा, अच्छा,
मी त्याला अजूनही आणखीन पोकळ केला आणि मग दडलेल्या गोष्टी बाहेर काढण्याचा प्रयत्न.
ओके,
जसं एज्युकेशन म्हटलं तर टू ड्रॉ आउट, जसं शिक्षणाचा अर्थ, तसं आपल्या जीवनात खूप गोष्टी दडलेल्या असतात आपल्यामध्ये, त्याला आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा असतो.
हा, बरोबर, हा, बरोबर, बरोबर, वा, छान. सर, ह्या कुंड्या काहीतरी वेगळ्याच पद्धतीने रचलेल्या आणि आकार देखील वेगळा दिसतोय, हे नक्की काय आहे?
हा आपला कोरोनाचा चमत्कार आहे.
अच्छा,
कोरोनामध्ये कुठेच कोण बाहेर पडत नव्हतं, तेव्हा माझा इन हाऊस स्टुडिओ आणि घरच्या घरी असल्यामुळे मला हे असे काही प्रयोग करता आले आणि त्याच्यातून कमी जागेमध्ये आपण जास्तीत जास्त कशी झाडं लावू शकतो व्हर्टिकल.
हा हा, अच्छा, हा, व्हर्टिकल, ओके ओके, हा, छान आहे.
तर तसे आकार.
अशी तुम्ही बरीच कुंड्या रचून ठेवल्यात, छान आहे.
हां, मलाही पूर्ण वॉलच्या वॉल आहे ना, पूर्ण हे करायची होती.
हा हा, मग ह्या कुंड्या तुम्ही बनवल्यात का?
हां, आपणच इथे बनवलं आहे.
हा, कॉन्क्रीट आहे ते.
हां, कॉन्क्रीट.
ओके मंडळी, आता सरांच्या स्टुडिओमध्ये जाऊया. या. हा, बराच उंच दिसतोय हा स्टुडिओ.
हो.
यामागे का असा उंच का करतो आपण?
मी जेव्हा पूर्वी काम करायचो तेव्हा असं आपला पूर्वीचं आपलं बेडं कसं असं बेडं, त्या बेड्यामध्ये काम करायचं.
हा हा, बेड्यामध्ये, गोठ्यामध्ये किंवा आपण, हा,
हां, कारण तेव्हा ती त्यावेळची होती, वेळ होता तो एक.
बरोबर, हा
तेव्हा विचार होता की आपला एक स्टुडिओ असा असला पाहिजे की त्याला चांगली हाईट असली पाहिजे, सूर्यप्रकाश खेळला पाहिजे, हवा चांगली आली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी.
हा हा हा, बरोबर,
आणि जे जे मधलं जे आम्ही फील केलेलं आहे की अशा मोठ्या मोठ्या तावदाना खिडक्या आहेत, त्या आपल्याला दोरीने अशा बदलता येतात, तशा या खिडक्या आपण इथे केलेल्या आहेत.
हा हा, बरोबर.
हा पाहिजे तेव्हा घेऊ शकतो.
उजेड पाहिजे नकोय तेव्हा. अच्छा, हा
हां, कधी पाहिजे तेव्हा आपल्याला लाईट हा बंद करायचा तर तिथे आपण कर्टन लावून लाईट बंद करतो.
हा,
कारण शिल्प म्हटलं ना तर छायाप्रकाशाचा पूर्ण हा हे खेळ असतो.
खेळ आहे. हा,
त्याच्यासाठी जी लाईट अरेंजमेंट आहे प्रकाशाची, तिचा खूप फायदा होतो.
वा. हा सर, इकडे आम्हाला बरीच काय म्हणता याला, हत्यारं म्हणता येईल.
हत्यारं सुद्धा. हां,
<laughs> किती मला वाटतं 100 पेक्षा
अवजार.
अवजार खूप आहेत, खूप आहेत आणि पेटीमध्ये पण खूप असतात.
जास्त अवजार. हा, आणि हा स्टुडिओ तुमचा स्वतःचा तुम्ही कधीपासून सुरू केलेला आहे?
हे 2008ला आपण 2007 एंडिंगला आपण इकडे आलो.
2008. हा, म्हणजे 17 वर्ष झाली जवळपास.
हां, तेव्हा आलो तेव्हा इथे भिंती पण नव्हत्या, फक्त सगळं मोकळं होतं.
हा हा, मग तुम्ही हळूहळू वाढवत गेलात.
<chuckles> मग हळूहळू हळू सगळं डेव्हलप केलं.
वा, सुंदर. आणि तुमच्याकडे कारागीर देखील आहेत जे तुम्हाला मदत करतात.
हां, हो हो हो.
अनिशा, तू दाखवू शकतेस, त्यांचं काम सुरू आहे.
हां.
मला वाटतं प्रदर्शनाची लगबग इकडे असावी ना.
हम्म. बरोबर.
मागे देखील काहीतरी काम सुरू आहे, आपण मागे बघूया का अनिशा पटकन?
हां, मागे सुरू आहे. हां, या ना.
मंडळी, इकडे देखील काही शिल्पांची कामं सुरू आहेत. हे बघा. मग हे होल वगैरे.
हे होल आपण पाडतो स्पेसिफिक.
हा
आता हा जो फॉर्म आहे, हा शिल्प घडवताना हा पूर्ण होता, प्लेन होता पूर्ण.
हा हा,
पण काम करताना आपल्याला ती कामच एक रिक्वायरमेंट मागते की याच्यात अजून काय पाहिजे.
बरोबर.
एक याच्यात आता मी हा प्लेन पार्ट होता, तर त्याच्यामध्ये हा तुम्हाला छायाप्रकाशाचा खेळ मिळाला.
हा
बरं, त्याच्यामध्ये अजून हे आहे, बघू प्रयत्न आहे की कदाचित त्याच्यात रंगसुद्धा येतील, ते आता दिसायला.
हा, बरोबर. म्हणजे आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय तर शिल्प बनवताना कदाचित कधी कधी तुम्ही तुमच्या डोक्यात तो विचार असतो की असं मला काहीतरी पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
कधी कधी मला वाटतं तो नसावा, जसं घडत जाते तसं तुम्ही त्यामध्ये बदल करत जातात.
बरोबर. ॲक्च्युली जे क्रिएटिव्ह ॲबस्ट्रॅक्ट कामं असतात ती डायरेक्ट फ्लोनी चालतात.
अच्छा. हा हा
त्या फ्लोमध्ये ते घडत जाते आणि कधी कधी असं काहीतरी घडते की आपणही तो विचार केलेला नसतो, असा काहीतरी फॉर्म येतो तेव्हा वाटते की अरे आपली ताकद नाही आहे ही.
हा, बरोबर. <laughs> बरोबर.
असं काहीतरी एक असं अद्भुत असं उभं राहतं.
हा
ते बघा ना मागे वेन्स आणि ते सगळं.
हां, हेच ते वेन्स त्याच्यामध्ये येणार आहेत त्या.
हा, अच्छा,
हे आपल्या वडाच्या पारंब्या आहेत.
पारंब्या आहेत. ओके. मग ह्या आता आपण ते जे आपण शिल्प सांगितलं त्यामध्ये जाणार आहे.
हां, त्या कच्चीमध्ये आणि हां त्या शिल्पामध्ये येतील त्या.
ओके.
हो.
हो, <laughs> जोकर आहे का?
हा the mask म्हणून एक पिक्चर होता आणि त्याच्यातल्या एका पार्टीला ते हवं होतं एक काम असं, तर त्यांना आपण बनवून दिलं होतं.
The mask, बरोबर, मास्क, बरोबर. हा, वा. मंडळी, सरांसोबत निवांत ह्या झाडाखाली बसलेलो आहे. सरांनी बनवलेल्या आणि त्यांच्या कल्पनेतनं साकारलेल्या ह्या बाकड्यावरती बसलेलो आहे कॉन्क्रीटच्या. सरांचा एकंदर प्रवास तो आम्हाला जाणून घ्यायचा आहे. म्हणजे वसई म्हणजे आमचं तसं गावच. काही वर्षांपूर्वी सर जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा तर खेडेगावच होतं ना.
खरं.
मग त्या ह्या खेडेगावामधला सचिन चौधरी नावाचा मुलगा, त्याला शिल्पकार का व्हावं असं वाटतं?
तो एक असा म्हणजे मी त्याचं काही असं सांगू शकत नाही, पण ते माझ्या जीवनामध्ये ना घडत गेलेल्या या गोष्टी.
हा,
म्हणजे आपोआप त्या रस्ता तयार झाल्यासारखा हा रस्ता तयार झाला.
आणि जसं मी SSC झालो त्याच्यानंतर मी ITIला फॉर्म भरले.
हां. हां.
माझ्यापेक्षा कमी पर्सेंट त्यांना कॉल आले, मला कॉल नाही आला.
अच्छा.
मग शोधायला लागलो की माझं ड्रॉइंग तसं त्यावेळेला चांगलं होतं, शाळेमध्ये पण मला प्राइजेस वगैरे मिळायचे.
हां. हां. अच्छा.
एलिमेंटरी ग्रेडची एक्झाम पण दिलेली होती. मग शोधायला सुरुवात केली. तर मग माझा मित्र आहे, त्याचा एक मित्र कमर्शियल आर्टिस्ट शिकत होता.
हां.
मग त्यांनी सांगितलं की आर्ट फील्डमध्ये पण असं कॉलेज असते, तिथे तुम्ही पेंटिंग, शिल्पकला शिकू शकता.
हां. शिकू शकता. हां.
मग तिथून हळूहळू तो एक मार्ग सुरू झाला.
हां.
आणि मला सांगायला अभिमान वाटतो की मी ग्रेडची एक्झाम दिल्यानंतर 85लाच आमचं Robbie D'Silva school of art वसईचं सुरू झालं.
हं. आपलं वसईचं. हां.
ते जसं काय माझ्यासाठी सुरू झालं.
<laughs>
आणि तिथे मी जेव्हा शिकवत होतो एक वर्ष फाउंडेशनला, त्यावेळेला मी जेव्हा काम करायचो तेव्हा माझे 3D assignment पाहून वसंत टिकेकर आणि सौ माणिक शिंगे मॅडम ह्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की तुझं 3D work खूप छान आहे, तर तू जे जे स्कूल ऑफ आर्टला जा, शिल्पकला विभाग बघ आणि आम्हाला वाटतं की तू शिल्पकला विभागाला जायला पाहिजे.
हां. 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 अच्छा. हां.
असं मला मार्गदर्शन मला आमच्या मॅडम आणि सरांनी केलं. आणि मग मी जे जे स्कूल ऑफ आर्ट मुंबईत तर पहिल्यांदा गेलो.
बरोबर.
तिथे जेव्हा मी पाऊल ठेवलं ना जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये, तेव्हा मी अचंबित झालो की एवढे मोठे मोठे स्टॅच्यू हाताने बनवतात, हे अनभिज्ञ होतं समजा या क्षेत्राबद्दल पूर्णपणे.
हां. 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 बरोबर, बरोबर.
मी एकदम अचंबित झालो ना, तेव्हा असं ठरवलं की आता काय जे करायचं ना ते इकडेच.
ह्याचच करायचं. वा.
मग असा प्रवास सुरू झाला.
तुम्ही रॉबी डिसिल्वांचा उल्लेख केलात.
हं,
दी रॉबी डिसिल्वा ह्यांनी तुम्हाला शिकवलंय का?
हं. त्यांनी शिकवलं नाही, पण त्यांचं मार्गदर्शन सतत राहिलं किंवा त्यांनी जी उत्तुंग जी भरारी घेतली होती त्या एकदम आमच्यासाठी इन्स्पिरेशन होतं.
अच्छा. हां.
कारण आमच्याहीपेक्षा आधी ते त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट केलं होतं.
कधीची गोष्ट आहे आणि काय करून ठेवलंय त्यांनी.
जेव्हा रस्त्याला पाणीच पाणी असायचं, ते असं असं हे करत करत सर जायची.
बरोबर. वीणा गवाणकर मॅडमचं पुस्तक तुम्ही जरूर वाचा, जे रॉबी डिसिल्वावरती आहे आणि त्यामध्ये त्या व्यक्तीचा प्रवास जो आहे आंतरराष्ट्रीय कीर्तीवरती त्यांनी जे काही करून ठेवलेलं आहे अद्भुत आहे.
हो, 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 हो. नक्की, नक्की. हो.
ते एका वसईकर म्हणून आपल्याला सर्वांना त्यांचा अभिमान आहे.
बरोबर आहे. अभिमान आहे. कारण त्यावेळेला सुद्धा जवळ-जवळ वर्ल्डमधल्या 10 आर्टिस्टमध्ये स्थान मिळवायचं साधी गोष्ट नाही.
हा, एका गावातनं जाऊन.
गावातनं जाऊन घरची परिस्थिती एकदम बिकट अशा परिस्थिती आणि मग ते आमच्यासाठी हे होत होते.
बरोबर. आता आपण ते तुमच्यासाठी इन्स्पिरेशनल होतं. आता आपण तुमच्याकडे येऊया पुन्हा एकदा. मग शिक्षण झाल्यानंतर तुम्ही एखादी नोकरी, ह्यामध्ये नोकरी वगैरे काही प्रकार असतो का?
नोकरी फार कमी असतात.
हां.
कुठे-कुठे हॉस्पिटलला वगैरे किंवा सिरॅमिक याच्यामध्ये मोल्डर म्हणून किंवा असं काहीतरी करायला वगैरे असं.
हां.
म्हणजे नोकरी अशी स्पेसिफिक नाही. टीचिंगचे जॉब असतात.
अच्छा, मग तुम्ही टीचर होऊ शकता.
एक
पण तुम्ही स्वतः तुमचा स्टुडिओ असावा वगैरे हे तुम्हाला कधी वाटलं आणि का वाटलं?
हं. मी जे-जेमध्ये शिकत असताना बरेचसे तिथे सगळ्यांना पाहत होतो.
हां.
आमचे जे सीनियर सर वगैरे होते, ते शिक्षण आम्हाला द्यायचे. खूप चांगलं शिक्षण आम्हाला मिळालं. पण एकदा तुम्ही कुठलाही जॉब जर स्वीकारला, तर मग त्याची बंधनं येतात.
बरोबर.
मग ती जर एकदा बंधनं आली, का मग तुम्ही त्याच्यामध्ये दबल्यासारखे होतं आणि आपण पाहतो, म्हणजे मनातून वाटते मला, मला इच्छा आहे, पण मी करू नाही शकत.
हां. बरोबर. हां. हां. बरोबर.
तेव्हा असा विचार केला, नाही जे काय करायचं ते मग आपण फ्रीलान्समध्येच करूया. तर सुरुवातीला मी उत्तम पाचारणे म्हणून शिल्पकार आहेत, त्यांच्याकडे सहाय्यक आर्टिस्ट म्हणून काही वर्ष काम केलं आणि नंतर माझं हळूहळू इथे वसईमध्ये आपलं बस्तान बसवलं.
हां. ओके. हां. सर, आता जे प्रेक्षक बघतायत आणि जी मुलं बघतायत त्यांच्यासाठी तुम्हाला काही सांगायचं आहे का? म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये आत्ताच्या घडीला AI वगैरे जे येतंय ते त्याने कसं काय पुढचं जे असणार आहे प्रवास, जर आता कोण शिक्षण घेणार असेल तर त्याबद्दल थोडं मार्गदर्शन करा.
हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं. बरोबर. बरोबर. नक्कीच करेन. कसं आहे, पूर्वी आता सर्वजण हातानेच काम करायचे. आता इतकी मशिनरी आलेली आहे, की तुम्ही आता बसला तर तुम्हाला स्कॅन करून तो स्टॅच्यू बनवला जातो.
हां. बरोबर. ताबडतोब. बरोबर.
म्हणजे तिथे आता शिल्पकाराला तसंच बनवायची गरज नाही.
हां.
पण तो जर कलाकार क्रिएटिव्ह असेल, सृजनात्मक शक्ती त्यांनी जर वाढवली असेल, तर तो आता तुमचंच पोर्ट्रेट जर ते मशीन बनवणार आणि तुमचं पोर्ट्रेट मी बनवणार, ह्याच्यामध्ये फरक असणार.
हां. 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 फरक आहे, फरक आहे.
कारण कसं असणार, मशीन जे आहे ते करणार.
बरोबर.
मी विचार काय करणार, की तुमचं कॅरेक्टर काय आहे?
हं.
तुम्ही भविष्यात काय करू शकता?
हां. बरोबर.
तुमचं एक फ्युचर किंवा तुमच्याबद्दलचं काय मला जे फील झालंय ना, ते मी त्याच्यात आणू शकतो.
बरोबर. हां.
म्हणजे तिथे नुसतं पोर्ट्रेट न राहता ती एक कलाकृती होऊ शकते.
हां. बरोबर.
ही जर तुमच्याकडे पॉवर असेल, तर तुम्ही AI येऊ दे, काही येऊ दे, तुमच्याकडे क्रिएटिव्हिटी पाहिजे.
हां. काही येऊ. बरोबर.
क्रिएटिव्हिटी जर असेल तर तुम्हाला मार्ग प्रशस्त आहे.
आहे ना. आणि आता सर मला एक सांगा, कलाकार असणं म्हणजे बऱ्याच वेळेला असं सांगतात की लष्कराच्या भाकऱ्या भाजण्यासारखं आहे, मग माझं घर कसं चालणार?
हं.
एक विनोद आहे सर. एक मोठी व्यक्ती होती, त्यांच्याकडे एक व्यक्ती गेली आणि त्यांनी सांगितले की अच्छा तुम्ही काय करता? मी लेखक आहे. ते ठीक आहे हो, पण पोटापाण्यासाठी काय करता? अशी आपल्या इकडे कलाकारांची अवस्था आहे. तर शिल्पकार हे त्यांची कमाईचं साधन काय असतं आणि ते ठीकठाक असतं का?
कसं आहे, पूर्वी खूप हा प्रकार होता, फक्त पुतळे बनवले जायचे.
हां.
त्यावेळेला फार रिस्ट्रिक्शन असायचं, की कारण तुम्हाला पुतळ्याचं काम एवढं कोण देणार?
बरोबर.
ह्या खूप रिस्ट्रिक्शन. पण आता शिल्पकला क्षेत्र इतकं वास्ट झालेलं आहे, की तुम्हाला इंटिरियरमध्ये बोला, की गार्डन स्कल्पचर्स म्हणा, सगळ्या ठिकाणी तुम्हाला शिल्पकलेचा ॲडव्हान्टेज घेता येतो आणि ती रिक्वायरमेंट आहे आज.
हां. बरोबर. हां.
एखादी वॉल असेल नुसती, तर ती वॉल नुसती नाही ठेवत, त्याच्यावर म्युरल करूया किंवा त्याच्यावर काहीतरी करूया.
बरोबर. बरोबर. हां.
अशा सगळ्या कन्सेप्ट आता सगळ्या यायला लागल्या आहेत. त्यामुळे शिल्पकारांना उलट भरपूर काम आहे, मी म्हणेन.
हां.
पण तुम्हाला तुमच्या कामाशी प्रामाणिक राहून आणि तुम्ही त्या ताकदीचं काम केलं पाहिजे.
बरोबर. कारण आता आपण फिरतो अनिशा, आपण जिकडे जातो मोठमोठ्या हॉटेल्समध्ये किंवा इतर ठिकाणी इमारतींमध्ये, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे भिंत अशी मोकळी नसते.
हं.
काही ना काही हॉस्पिटलमध्ये देखील काही ना काही, काही ना काही असतेच.
असते. बरोबर आहे. कारण कलाकृती काय करते?
हां.
एखादी कलाकृती ती त्या तिकडचं सगळं ॲटमॉस्फिअर चेंज करून टाकते.
हं.
कारण तुम्ही कुठे हॉस्पिटलमध्ये गेलात आणि तिथे जर तसंच काहीतरी असेल तर तुम्ही आणखीन डिप्रेस व्हाल.
हां. नीरस होऊन जाते.
तुम्ही ते बघितल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ तरी विसर होईल आजाराचा.
बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हणजे कलाकृती आहे ना, ही माणसाला मानसिक एकदम मजबूत करते.
हां. बरोबर.
ही कलाकृतीची ताकद आहे.
वाह! खूप छान. सर, तुम्हाला काही सांगायचं आहे का ह्या व्यतिरिक्त?
कसं आहे, कलाकार म्हणून जर आपण आता जसं जगत असतो तेव्हा त्याचबरोबर आपल्याकडे वैचारिक किंवा सामाजिक बांधिलकी आणि वैचारिक विचारांची ताकदही पाहिजे, की तुमचं नॉलेज असणं, काही गोष्टींचा अभ्यास करणं, ह्या गोष्टी आवश्यक आहेत.
हां.
आणि त्या जर तुम्ही केल्या, आणि भारतीय संस्कृतीमध्ये एवढं अभ्यास करण्यासारखं आहे, तुम्ही तुमचे किती जन्म गेले तरी तो अभ्यास जाणार.
हां. तरी होणार नाही. बरोबर.
आणि तो जरा जसा आता माझा भगवद्गीतेचा अभ्यास होत असतो स्वाध्यायाच्या विचारांशी जोडल्यामुळे, नाहीतर त्याच्याशी काय लेणादेणाच पडला नसतं.
हां. हां. नव्हतं. हां.
तिथे थोडासा वेळ द्यायला लागलो आणि मग तो एक विचारांचं सिंचन व्हायला लागलं आणि मग त्याच्यातनं ना एक ताकद उभी राहिली, की येस, कोणतीही परिस्थिती येऊ दे, ती मला मजबूत करायला आलेली आहे.
हां. हां. बरोबर. ओ.
हां, मग माणसाचा आउटलुक चेंज झाला एकदा, की मग तुम्हाला त्रास नाही होत.
<chuckles> हां. हां.
नाहीतर मग मला त्रासच आहे <chuckles> प्रत्येकाला वाटणार.
बरोबर, बरोबर.
तो त्रास नसतो, तो मला मजबूत करायला आलेला आहे तो टाईम.
करण्यासाठी आलेला आहे. हां.
बस त्याच्याकडे तसं बघितलं ना, की मग आनंदी आनंद आहे.
वाह! वाह! सर, तुम्हाला भेटून आणि ह्या मनमोकळ्या गप्पा मारून आम्हाला सगळ्यांना आम्हाला जाम बरा वाटला. सर आमच्या गावचे आहात, वाघोलचे आहात आणि आमच्या आपल्या मातीचो कलाकार मोठं मोठं झाले.
हां.
आम्हाला खूप अभिमान आहे आणि तुम्हाला ह्या प्रदर्शनासाठी आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही घर देखील खूपच सुंदर सजवलं. अनिशा, एक दाखव ना कॅमेरा. नाव बघा काय आहे, सृजन.
ते सृजन माणसाचंच घर आहे ना, म्हणून.
अरे वा. आणि तिकडे कोपऱ्यात बघ एक जोडपं बसलेलं आहे, मस्त छान. सुंदर घर देखील तुम्ही सजवलेलं आहे. आम्हाला इतका वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद सर. अनिशा, काही बोलतेस तू?
हे
प्रदर्शन चुकवू नका.
प्रदर्शन चुकवू नका तुम्ही. आपले बरेच वसईकर मुंबईला जाता तुम्ही, तर मुंबईलाच आहे प्रदर्शन. थोडी वाट चुकवून तिकडे जा आणि प्रदर्शनाला जरूर भेट द्या.
नक्कीच. आपण इथे आलात D'Mello सर, आणि ज्या पद्धतीने आपला संवाद झालेला आहे, हा नक्कीच एक काहीतरी आपल्याला पुढे घेऊन जाईल आणि याच्यातून आणखी नवीन पिढीला काहीतरी त्याच्यातून मिळेल अशी आपण अपेक्षा बाळगूया.
हां, नक्की. हां,
आणि तुम्ही आलात, मलाही खूप बरं वाटलं. आणि आपला हा प्रवास आणि जहांगीरला मी सर्वांना परत एकदा सांगतो की त्यांनी एक्झिबिशन बघायला यावं आणि आपण मी तिथे तर प्रत्येकांना भेटेल सुद्धा. आणि शिल्पकलेबद्दल काय जाणून घ्यायचं असेल किंवा अजूनही कोणाला शिल्पकला क्षेत्रामध्ये काही हे करायचं असेल तर आपल्याकडून मार्ग आहे.
बरोबर. हां,
आपण हो हो नक्कीच.
मार्गदर्शन नक्की करतील सर. ओके, धन्यवाद सर. आणि भेटूया कुठे? Jahangir art gallery, 4 September ते 4 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर, सकाळी 10 ते
Jahangir art gallery 4 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
वा, नक्की भेटूया मंडळी. Bye bye, नमस्कार.
नमस्कार.